अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याची भटकंती आपण खूप दिवसांपासून करतोय. याच अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड म्हणजे भटक्यांची जणू पंढरी समजली जाते. या किल्ल्याच्या सभोवताली कोंबड किल्ला, कोथळेचा भैरवगड, कलाडगड, शिरपुंजेचा भैरवगड या किल्ल्यांची जणू एक माळच ओलेली आहे. सभोवतालचे हे किल्ले हरिश्चंद्रगडाकडील येणाऱ्या वाटांवरती तसेच मुळा नदीचा सर्व बाजूचा परिसर यांच्यावरती टेहळणीकरता बांधले गेले होते. त्यातीलच एक म्हणजे शिरपुंजेचा भैरवगड. याच गडाच्या सफरीसाठी आज आपण जाणार आहोत.
आता हे काय नवीन
मंकी मंकी, जुन्या काळातली मंकी.
मंकी झाड. जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला 6 भैरवगड बघायला भेटतात, तर त्यातीलच अकोले तालुक्यामध्ये 2 भैरवगड आहेत, शिरपुंजेचा भैरवगड आणि दुसरा एक आहे कोथळेचा भैरवगड. तर आज आपण जाणार आहोत शिरपुंजेचा भैरवगडला. मागील व्हिडिओमध्ये आपण धारीरावला जाताना तुम्हाला पुढे गेल्यानंतर शिरपुंजेचा भैरवगडचा कमान दाखवली होती. तर आत्ता आपण या ठिकाणावरती चेकपोस्ट आहे थोडक्यात, या बाजूला बघू शकता, तपासणी नाका शिरपुंजे बुद्रुक. भैरवगडला जिथून ट्रेक चालू करणार आहे अगदी त्याच्यात अलीकडंच या इथे कमान आहे आणि याच्या अलीकडे 50 मीटरवरती आपल्याला देवंडी फॉल बोलला जातोय. तर आत्ता पाऊस कमी झाल्यामुळे किटवेरमधलं पाणी थोडं थोडं खाली चाललेलं आहे. तर हा फॉल बघू शकता खाली. अरे एक नंबर नजारा आहे ना यार. आता मित्रांनो आपण शिरपुंजेच्या कमानीमध्ये आहोत. इथं थोडंसं फोटो सेशन केलेलं आहे. अगदी येथूनच आपल्याला डांबरी रस्ता आहे, याच रस्त्याने वरती जायचंय. वरती गेल्यानंतर ज्या ठिकाणापर्यंत गाडी जाणार त्या ठिकाणापर्यंत आपण गाडी नेणार आहे. तिथं गाडी पार्क केल्यानंतर आपला ट्रेकला खरी सुरुवात होणार आहे. मित्रांनो आपल्या ट्रेकला सुरुवात झालेली. आता इथून आपल्याला सिमेंटच्या पायऱ्या लागलेल्या. वरती श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे याच्यावाली कमान आहे. त्यानंतर या ठिकाणावरती असा परिसर दिसतोय. नागती या ठिकाणी खाली थोडंसं छोटंसं हॉटेल आहे, त्या ठिकाणावरती आपली गाडी पार्क केली. येथे तुम्ही गाडी पार्क करू शकता. तर आता आपले बंधुराजे घंटानाद करून पुढे निघालेले आहेत. ट्रेकला सुरुवात झाली पण जोश एकदम भरभरून आहे सर्वांच्या अंगामध्ये. आणि या सीडी पहिलेच आपल्यांदा प्रेमात पाडताय, कारण की खरंच सुंदर स्टेप आहे हा. आणि ह्या स्टेप संपलेल्या आहेत. आता आपण थोडासा ट्रेक केलाय. पहिल्या सिमेंटच्या पायऱ्या होत्या, नंतर मातीच्या, आणि आता आपल्याला लागलेली रिलिंग. तर रिलिंग स्टार्ट झालेली. तर विक्रम भाऊ आता तू काय दम सोडू नको, आपल्याला असं सातत्य शेवटपर्यंत ठेवायचं आहे.
थोडा 5 मिनिटं विसाव घ्या.
नाही नाही <laughs> धुरंधर आपले ट्रेकर्स पुढं चाललेले आहेत.
ताकद दिली आपल्याला.
त्यात आमचे बंधू राजे पुढं, मागं छोटे बंधू आणि हे आमचे <laughs> तर पडले.
येस.
आता हे काय नवीन
मंकी, मंकी, जुन्या काळातले मंकी.
मंकी झाड कसं वाटतंय मित्रांनो? हा नजारा
एकदम मस्त.
एक नंबर ना.
हो.
ही रिलिंग आता याच पावसाळ्यामध्ये केलेली दिसते, कारण की पूर्ण स्ट्रक्चर जे आहे हे नवीनच आहे.
लेटेस्ट.
काही ठिकाणी अजून तो कलर देण्यात सुद्धा बाकी. तर पहिल्या जी पायरी मार्ग होता तो या साईडने होता आपल्याला.
कोरेल बाहेर आहे बघा.
कोरल पायऱ्या कातळ कोरीव दिसत आहेत पूर्णतः. सुविधा इथे केलेली दिसतात. डस्टबिन इथे लावलेले आहेत, त्यास यूज करा आणि आपल्या हातातील प्लॅस्टिक आजूबाजूला फेकण्यापेक्षा तिच्यामध्ये टाका.
कचरा टाकला.
छोट्या छोट्या गोष्टी समजल्या पाहिजे. भाऊनी बघितले तरी पण असंच प्रत्येकजण आल्यानंतर एक एक प्लॅस्टिकची बॉटल जरी उचलून नेली तरी आपले गड स्वच्छ होतील. आणि जे हातामध्ये बॉटल ही पुन्हा घरी घेऊन जा. छत्रपतींचा भगवा दिसलेला आहे. मानवंदना देऊ छत्रपतींना. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
जय जय शिवाजी.
<laughs> मित्रांनो, खूप साऱ्या गड किल्ल्यांवरती गेलेलो आहे, परंतु सगळ्यात मोठी शिडी भैरवगडवरतीच आम्हाला बघायला भेटलेली आहे शिरपुंजेच्या. आता साधारणतः आम्ही खालची एक शिडी तर पार केलेली आहे आणि ही शिडी सगळ्यात मोठी दिसते, कारण की इथपर्यंत 60-70 पायऱ्या आम्ही चालून आलो आहे आणि अजून वरती 70 ते 80% शिडी बाकी. या बाजूला बघू शकता. आणि भाऊ आमचे मंकी झाले, चिंपाजी चिंपाजी आहे, चिंपाजी आली घ्या.
चला रे.
तिथून थोडंसं खाली उतरलोय. आता या स्वरूपात आपण आता चाललोय खिंडीकडे. आता खिंडीकडे जाताना पुन्हा पुढे परत शिडी दिसते. या गडावरती पर्यटकांसाठी खूप सारी अशी बेस्ट व्यवस्था केलेली आहे. शिडी झाली, बाजूच्या रिलिंग झाली आणि पूर्वीचा हा मार्ग होता हा व्यवस्थित होता, त्यामुळे फक्त साईडनं सेफ्टी बनवलेली आहे. इथेच खरंच सुंदर असा नजारा पाहायला भेटतोय. आणि हे आपले मित्रांनो, आपण मेन खिंडीमध्ये आलेलो आहे. या खिंडीमध्ये आल्यानंतर भैरवगड खिंडीच्या लेफ्ट साईडला आहे आणि उजव्या साईडला घनचक्कर आहे. तर आपण पहिल्यांदा भैरवगडला जाणार आहे, परंतु ते कातळ कोरीव पायऱ्या एकदम जागेवरती आहे, त्यामुळे काळजी घेऊन चढा. खाली दिसत असतील तुम्हाला.
तर इकडनं आपण आलेलो आहे आणि लेफ्ट साईडला वरती चढतोय आता आपण. तर जेव्हा आपण खिंडीमध्ये येतो, समोर बघितलं तर आपल्याला इथं स्पष्ट दिसत नाही, परंतु आंबीचं धरण आणि वरती हरिश्चंद्रगडाची पर्वत आपल्याला बघायला भेटतोय. तर आपण इथून वरती आल्यानंतर आपल्याला अगदी समोर छोटीशी एक कमान दिसते, श्रीक्षेत्र भैरवनाथ देवस्थान शिरपुंजे बुद्रुक. बाजूला ही तटबंदी आहे, ती थोडीशी ढासळलेली आणि काही अवशेष आपल्याला बघायला भेटत आहेत. त्या बाजूला घनचक्करची सीडी आहे आणि थोडंसंच वरती आल्यानंतर इथे आपल्याला लगेच पाण्याची टाकी बघायला भेटत आहे. पाण्याच्या टाकीमध्ये पाणी आहे, परंतु दूषित झालेलं आहे. तर हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, कारण की बाजूचा सगळा कचरा याच्यामध्ये गेलेला आहे. पाठीमागे आपण पाण्याचे टाके बघितले, थोडंसं या बाजूला उतरल्यानंतर इथे पाण्याचे टाके दिसलेले. हे पाणी याच्या अगोदर शुद्ध असेल, परंतु आता याच्यात पण थोडासा कचरा वाढत चाललेला आहे. परंतु आता गडाच्या या वरच्या बाजूला न जाता या पोलपासून थोडंसं खाली गेलं का आपल्याला भैरवनाथाचं मंदिर बघायला भेटतंय. तर आपण अगोदर दर्शनास आपण निघालेलो आहे. पुढे जाताना आपल्याला टाके दिसले, परंतु या ठिकाणावरती आतमध्ये आपल्याला जसे की खांब टाके असतात त्या स्वरूपात इकडे टाका दिसले. चल बरं
राशन आतमध्ये.
आयुष्य हळू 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 आतमध्ये पूर्णतः अंधार आहे, पाणी असल्यामुळे का आतमध्ये जाऊ शकत नाही आपण. इकडे पुढं पण मोठ्या प्रमाणात अशी गडदीच तयार केलेली, हे बघू शकता. ज्या टायमाला आपले रिलिंग तयार करत होते तेथील साहित्य या ठिकाणावरती ठेवलेलं दिसतं आपल्याला. हे बाहेरच्या बाजूने इथून आपण आतमध्ये आलेलो आहे. सुंदर अशी गर्दी तयार केली या ठिकाणावरती, बघू शकता मित्रांनो. आता भैरवनाथाच्या मंदिराकडे जातोय. इकडे काय अविनाश, इकडे चल पहिल्यांदा लेफ्टला, इकडे बघूया. इथे पण जाताना आपल्याला एक विरगळ बघायला भेटते. तर ह्या बाजूला पहिल्यांदा जाऊया आपण, बघूया इकडे कोणते देवस्थान आहे, कोणता देव आहे. गर्दी थोडक्यात आहे ना या ठिकाणावरती. विश्रामसाठी आपल्याला एक गर्दी छोटीशी बनवलेली आहे आणि अगदी याच बाजूने मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे, परंतु प्रवेशद्वार तिकडनं आहे आपल्याला, तर इकडनं प्रवेशद्वार आहे असा. तर मंदिरामध्ये घंटा एक एकदम मोठ्या स्वरूपात आहे, भारी ना.
आवाज.
मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपल्याला भैरवनाथाची अश्वरूढ अशी मूर्ती दिसते. मूर्तीच्याच बाजूला दीपस्तंभ दिसत आहे. तसेच इकडे आपल्याला छोटे छोटे नंदी आणि काही देवांचे मूर्त्या बघायला भेटत आहे. तर आतमध्ये या स्वरूपामध्ये भैरवनाथ मंदिर आहे. तर बघू शकता ही बाजूला मगाशी आपण या इथून आतमध्ये आलो होतो आणि ह्या गर्दीमध्ये आपण नाईट हॉल्ट करू शकतो.
दर्शन घेतलेलं आहे. इथं खूप सारे ट्रेकर्स भेटलेले आपल्याला. चांगलं आहे.
सौंदर्य चांगलं आहे. घनचक्करला जायचं आहे.
हा हा,
दुपारी जाऊन येऊ, परत उद्या सकाळी घनचक्करला जाऊ, सूर्योदय पाहू, सूर्यास्त पाहू आणि मग खाली उतरू उद्याला.
नक्कीच नक्की नक्कीच. घनचक्करला जर गेलं तर तुम्हाला व्ह्यू भारी भेटेल, भंडारदरा बघायला भेटेल तिकडून. डिसेंबरचा जे एक्सपिरियन्स सांगताय की वातावरण खूप छान आहे, कारण की अजून पण दुपारचं 2 वाजता आलेले तरी थंडी वाजते. येथूनच वरती आलेलो आहे आणि अगदी या ठिकाणावरती आता काकांनी पण पहा, तुम्हाला दिसताना बिसलेरी दिसत असेल, परंतु या पाठीमागे हे पहा स्वच्छ पाणी एकदम.
टाक्यातलं पाणी पूर्ण.
हो, तर जे टाक्यातलं पाणी काका सांगताय ती या ठिकाणावरती, तर तुम्हाला तिथे एक्झॅक्टली नेऊनच दाखवतो. पाणी खूपच स्वच्छ आहे, हे पाहू शकता. पूर्णतः टाका कोरलेला आहे हा. अगदी भैरवनाथाच्या वरच्या बाजूला आल्यानंतर या ठिकाणावरती आपल्याला पिण्याचं पाणी अवेलेबल होतं आहे, हे बघू शकता.
धडकलं धडकू दे होय. पुढे मी आणतो परत.
आपण पाण्याची बॉटल घेऊन वरती आलेलो आहे. वरती आल्यानंतर या ठिकाणावरती स्थानिक व्यक्तींच्या श्रद्धास्थानातून वेताळेश्वराचं मंदिर स्थापन केलेलं आहे. जेवणाच्या प्रोग्रामसाठी अविनाश आणि सागरदादांनी एकदम भारी स्पॉट सापडलेला आहे. आज तो फक्त उतरताना थोडीशी काळजी घ्या. चपाती, इकडं बेसन आहे आणि कांदा.
त्यांना बेसन नाही रे, मिरची.
अरे इकडं बेसन आहे, असं काय करतो तू?
बेसन आहे ना. अरे भावा, सगळं आणलं मी, टेन्शन नको घेऊ.
मित्रांनो जेवणाचा प्रोग्राम एवढा भारी होणार आहे ना, एक नंबर.
कांदा पण आहे हा, कांदा.
कांदा आहे आणि कांदा फोडला हा रांगडी पद्धतीनं, डायरेक्ट बुक्क्याने. हा इकडे, हा हे पहा असा हा कांदा खाण्यातच मजा वेगळी, कारण की फोडल्यानंतर रस बीस सगळा त्याच्यात मिक्स होतोय. अशा प्रकारे परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर जी वरती आल्यानंतर आपल्याला कमान होती, त्या कमानीतून आता आपण खाली गड उतार होतोय. 3:30 वाजलेले आणि गड उतार होऊन आपल्याला आता येथून पुढे घरीच जायचंय. तर मित्रांनो आत्तापर्यंतच व्हिडिओ येथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye.